Aai kuthe kay karte ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती. या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला असून या मालिकेतील सगळ्याच व्यक्तिरेखा ह्या प्रेक्षकांच्या कायमच स्मरणात राहणार आहेत. आपल्याला या मालिकेत आरोहीच्या भूमिकेत अभिनेत्री कौमुदी वालोकर हिला पाहायला मिळालं होतं. कौमुदीच्या फॅन्ससाठी एक गुड न्यूज आहे. कौमुदी आता या मालिका संपल्यानंतर लग्नबंधनात अडकणार आहे. कौमुदीने गेल्या वर्षीच म्हणजेच 31 डिसेंबर 2023ला आकाश चौकसेसोबत साखरपुडा केला होता आणि या साखरपुड्याचे फोटो देखील सोशल मीडियाला शेअर केले होते. आणि आता साखरपुड्यानंतर जवळपास एक वर्षानंतर हे दोघं लग्नबंधनात अडकणार आहेत. या दोघांच्या मित्रमैत्रिणींनी नुकत्याच एका बॅचलर पार्टीचे आयोजन केले होते. ब्राईड टू बी आणि ग्रूम टू बी म्हणत या दोघांनी आता लग्नाची लगबग सुरू झाली आहे. कौमुदीने तिच्या बॅचलर पार्टीचे फोटो शेअर केल्यानंतर आता तिचे लग्न कधी असणार याची उत्सुकता तिच्या चाहत्यांना लागली आहे. कौमुदीने आजवर मी वसंतराव, तुझ्या माझ्यात, YZ अशा अनेक चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. देवाशपथ या मालिकेत ती एका मुख्य भूमिकेत दिसली होती. आई कुठे काय करते या मालिकेतील आरोहीच्या भूमिकेमुळे तर तिला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. कौमुदी अनेक वर्ष चित्रपटसृष्टीत असली तरी तिचा नवरा हा चित्रपटसृष्टीशी संबंधित नाहीये. आकाशने PhD केली असून तो शिक्षण घेण्यासाठी अनेक वर्ष कॅलिफोर्नियाला गेला होता. आता या दोघांचं लग्न कधी पार पडतं आणि ह्या लग्नाला आई कुठे काय करते या मालिकेच्या टीममधील कोण कोण उपस्थित राहतं याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. आई कुठे काय करते ही मालिका संपल्यानंतर तुम्ही त्या मालिकेला किती मिस करताय हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारख्या बातम्या पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.